हॅप्पी बर्थडे किंग खान. मन्नतबाहेर चाहत्यांची तुफान गर्दी. शाहरुखच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही त्याच्या चाहत्यांनी मन्नतबाहेर तुफान गर्दी केली. किंग खानची एक झलक पाहण्यासाठी लाखो लोक जमले होते. दरवर्षीप्रमाणे हा दिवस त्याच्या लाखो चाहत्यांसाठी एखाद्या सेलिब्रेशनपेक्षा कमी नसतो. मन्नतमध्ये सध्या बांधकाम सुरू असल्याकारणाने यावेळी मात्र शाहरुख खान बाल्कनीत आला नाही, पण त्या व्यतिरिक्त यावर्षी किंग खानने आपला वाढदिवस अलिबागमधील फार्म हाऊसवर साजरा केला. सतत वाढणारी गर्दी आणि ट्रॅफिकच्या समस्येमुळे मुंबई पोलिसांनी कठोर पाऊल उचलले. चाहत्यांना मन्नतच्या गेटवर जवळ उभं राहण्याची परवानगी देण्यात आली नाही. जसे चाहते जमा होऊ लागले तसे पोलिसांनी त्यांना लगेच हटवले. फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या लाडक्या हिरोचा वाढदिवस साजरा करण्यासाठी फॅन्स रस्त्यावर देखील उतरले. सगळीकडे फक्त एकच आवाज घुमत होता, हॅपी बर्थडे शाहरुख. काही चाहते उत्साहात फिल्मी अंदाजात बार बार दिन ये आए गात होते. पोलिसांच्या कडक कारवाईमुळे काही चाहते निराश झाले. 60 वर्षांचा शाहरुख आजही देशविदेशातील लाखो चाहत्यांच्या हृदयावर राज्य करतो आहे. Bureau report, SBN Marathi.